नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज 20 नोव्हेंबर. आज मतदानाचा अधिकार नागरिक बजावत आहेत आणि आजच्या दिवशी परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभामध्ये मतदान होत आहे. या ठिकाणी जवळपास 1653 मतदान केंद्र असून 15,63,000 नागरिक या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत आणि प्रत्येक प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये या ठिकाणी हे मतदान नागरिक करत आहेत. आज संविधानानं जो दिलेला अधिकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक नागरिकांना हा अधिकार दिलेला आहे आणि हे नागरिक मोठ्या हर्ष उल्हासामध्ये याचा आनंद उत्सव साजरा करून आज लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी मतदान करत आहेत. आपल्यासोबत अनेक दिवसापासून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई सरोदे हे आहेत. त्यांनीसुद्धा मतदानाचा अधिकार मिळवलेला आहे आणि त्यांनी मतदान केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. इकडं बघा आता तुम्हाला.
नमस्कार, मी अनिताताई सरोदे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानिक अधिकार जो आपल्याला दिलेला आहे मतदानाचा, तर आज 20 नोव्हेंबर रोजी सगळे मतदार हा आपला अधिकार बजावत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी घटनेमध्ये, भारताच्या राज्यघटनेमध्ये संविधान लिहिता वेळेस प्रत्येक मानवाला मतदानाचा अधिकार देऊन त्या दिवशी आम्हाला जीवन जगण्याचं मूल्यांकन दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं आहे की राजा हा राणीच्या पोटातून जन्म नसून या अधिकारामुळं आजचा राजा हा मतदान पेटीतून जन्माला येणार आहे आणि आम्ही सगळ्यांनी आज मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. मी भारताच्या नागरिकांना सांगते की हा जो आपला अधिकार आहे, कोणाकडून दोन पैसे न घेता स्वाभिमानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीप्रमाणे आज आपण हा मतदान अधिकार आपल्या नेत्याला निवडून देण्यासाठी हा अधिकार आपण वापरला पाहिजे. परभणी जिल्ह्यामधचं आज चित्र पाहता आमचे कार्यसम्राट डॉक्टर राहुल पाटील साहेब यांनी अनेक वर्षापासून परभणी जिल्ह्याचा विकास केलेला आहे. अनेक माध्यमातून सर्वांसाठी, सर्व महिलांसाठी त्यांनी विविध प्रशिक्षण केंद्र राबवलेले आहेत. मेडिकल कॉलेज असतील, आणि प्रत्येक खेड्यामध्ये विकासाची जी गंगा त्यांनी आणलेली आहे, तर माझ्या सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना अशी नम्र विनंती आहे की त्यांनी आज डॉक्टर राहुल पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून परत त्यांना तिसऱ्यांदा विजयी करावं आणि साहेब तिसऱ्यांदा नक्कीच विजयी होतील. आमच्या त्यांच्या पाठीमागे शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई सरोदे होत्या. त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे की संविधानानं जो दिलेला अधिकार आहे, आज तो आम्ही या ठिकाणी मतदानाच्या रूपात या ठिकाणी बजावलेला आहे. Cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.